आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा Star One News vartman.
चिमाई मळा येथील अंगणवाडी इमारतीचे डिजिटल अंगणवाडीमध्ये रूपांतर करण्याचे काम लवकरच सुरू होत आहे. या उपक्रमातून लहानग्यांना आधुनिक शिक्षण, डिजिटल साधने व अधिक चांगल्या सुविधा उपलब्ध होणार आहेत. या महत्त्वाच्या कार्यासाठी सर्व दानदात्यांनी व नागरिक बांधवांनी स्वेच्छेने देणगी देऊन लहानग्या चिमुकल्यांचे भविष्य प्रबल होण्यासाठी सढळ हाताने सहकार्य करावे ही नम्र विनंती. देणगीसाठी गुगल पे क्रमांक पंच्याण्णव अठरा नव्याण्णव एक्क्याण्णव शून्य सात च्या अंगणवाडी सेविका सौ वर्षा रावसाहेब माने यांनी केली आहे. चालू वर्षीचा क्रांतीवीर भाई भगवानराव पाटील बाप्पा सामाजिक पुरस्कार प्राचार्य डॉक्टर शिवाजीराव कदम यांना जाहीर करण्यात आला आहे. महाराष्ट्राच्या शैक्षणिक क्षेत्रात त्यांनी केलेले उल्लेखनीय कार्य, विद्यार्थीप्रिय प्राध्यापक म्हणून असलेली ओळख, उत्कृष्ट प्रशासकीय कौशल्य आणि समाजातील दुर्बल घटकांसाठी सातत्याने केलेले योगदान याची दखल घेऊन ही निवड करण्यात आली आहे. भारती विद्यापीठचे माजी कुलगुरू आणि सध्याचे कुलपती म्हणून त्यांनी शैक्षणिक क्षेत्रात आदर्श निर्माण केला असून विद्यापीठ अनुदान मंडळावरील त्यांचे कार्यही उल्लेखनीय ठरले आहे. त्याचबरोबर क्रांतीवीरांगना हौसाताई पाटील सामाजिक पुरस्कार पुणे येथील प्राध्यापक डॉक्टर गिरिजाताई शिंदे यांना देण्यात येणार आहे. उच्च शिक्षित, अभ्यासू साहित्यिक, कवयित्री आणि समाज कार्यकर्त्या म्हणून त्यांची ओळख आहे. महिला सक्षमीकरणासाठी त्यांनी केलेले कार्य प्रेरणादायी असून चार हजारांहून अधिक महिला बचत गटांची स्थापना, महिलांना उद्योजकतेकडे नेण्यासाठी मार्गदर्शन, तसेच दुर्लक्षित महिलांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्याचे त्यांचे योगदान उल्लेखनीय आहे. संत साहित्यांवरील अभ्यासपूर्ण संशोधन करून त्यांनी पीएच डी प्राप्त केली असून पंधराहून अधिक पुस्तके त्यांनी लिहिली आहेत. हे दोन्ही पुरस्कार क्रांतीवीर भाई भगवानराव पाटील बाप्पा जन्मशताब्दी समिती हणमंत वडिये आणि कडेगाव खानापूर मराठी साहित्य प्रेमी मंडळ यांच्या संयुक्त विद्यमानाने दरवर्षी दिली जातात. सामाजिक, शैक्षणिक व सार्वजनिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींना या पुरस्काराने गौरवण्यात येते. पुरस्कार वितरण सोहळा दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी दुपारी दीड वाजता हनुमंत वडिये येथे होणार आहे. सेवानिवृत्त पोलीस आयुक्त सुरेश खोपडे यांच्या हस्ते हा सन्मान प्रदान करण्यात येणार आहे.
पुरस्काराचे स्वरूप मानपत्र, सन्मानचित्र, महावस्त्र, श्रीफळ आणि अकरा हजार रुपये रोख असे आहे. प्रतिनिधी कीर्ती नाईकनवरे.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.